HMPV म्हणजे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस. लहान मुलांना या व्हायरसची लागण होते. महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांची कोणतीही ट्रॅव्हल हिस्ट्री नाहीये. मग लहान मुलांनाच HMPVची लागण कशी होतेय? लहान मुलांना या विषाणूपासून जास्त धोका आहे का? कोविड नंतर आता ह्युमन मेटान्यूमो व्हायरस जगाला मेटाकुटीला आणणार का? समजून घेऊयात आजच्या सोपी गोष्टमध्ये. पण त्याआधी व्हायरस नवा नाहीये, जुनाच आहे. 2001 मध्ये नेदरलँडमध्ये पहिल्यांदा हा विषाणू माणसात आढळला. साधारण 200-400 वर्षांपूर्वी चिमणीद्वारे याची उत्पत्ती झाली. तेव्हापासनं या विषाणूने स्वतःत अनेक बदल केलेत आणि या विषाणूमुळे आता चिमण्यांना संसर्ग होत नाही. माणसांना याची लागण होऊ शकते हे 2001 मध्ये कळलं आणि तेव्हापासनं हा विषाणू अस्तित्वात आहे. डिसेंबर 2024 पर्यंत आपल्याकडे या व्हायरसचे 172 रुग्ण प्रयोगशाळांना आढळले असं डॉक्टर प्रदीप आवटे यांनी म्हटलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातल्या कुठल्याही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. आपल्याला होणारा सर्दी खोकला, रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स याच्या बऱ्याच केसेस या व्हायरसमुळे होत असतात. या HMPV व्हायरसमुळे श्वसन मार्गाच्या वरच्या भागामध्ये संसर्ग होतो, त्यामुळे सर्दी खोकला होतो. हा संसर्ग श्वसन मार्गाच्या खालच्या बाजूला सरकून न्यूमोनिया होण्याचं प्रमाण कमी आहे. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड साधारण 3 ते 6 महिने असतो, पण आजारपणाचा काळ कमी जास्त असू शकतो. संसर्ग किती गंभीर आहे यावर ते अवलंबून असतं. मग HMPV आणि SARS-CoV-2 यामध्ये साम्य आहे का? तर HMPV आणि SARS-CoV-2 मुळे होणारा कोविड हे दोन्ही श्वसन मार्गाचे विकार आहेत. या दोन्हींच्या संसर्गाचं संक्रमण होण्याचे मार्ग सारखे आहेत. काही प्रमाणात लक्षणं देखील सारखी आहेत, पण कोविडची काही लक्षणं ही वेगळी आहेत आणि अधिक गंभीर असतात. शिवाय कोविडमधनं पुढची गुंतागुंत होण्याची शक्यता जास्त आहे. त्या तुलनेत HMPV सौम्य आहे. मग HMPVची लक्षणं काय? तर नाक गळणं, घसा खवखवणं, खोकला आणि ताप, काही प्रमाणात थकवा येणं ही सगळी लक्षणं आहेत. गंभीर संसर्गाचं निष्पन्न ब्रॉन्कायटिस किंवा न्यूमोनियामध्येही कधीकधी होऊ शकतं. 5 वर्षांपेक्षा लहान मुलं, 65 वर्षांवरचे ज्येष्ठ नागरिक, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे अशा व्यक्ती, या सगळ्यांना या संसर्गाचा धोका अधिक असतो.
मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असतं, त्यामुळे HMPVच नाही तर कुठल्याही व्हायरल आजारांमध्ये सिव्हिअरिटी ऑफ the illness हे लहान मुलांमध्ये जास्त असतं. शिवाय आईकडून आलेले इम्युनिटी ही पहिल्या 6 ते 12 महिन्यामध्ये वीन ऑफ होऊन जातं आणि त्यामुळे फर्स्ट टाइम जेव्हा बाळाला HMPVचं इन्फेक्शन होतं तेव्हा त्याचे सिम्पटम्स आणि सिव्हिअरिटी थोडी जास्त राहू शकतं.
मग HMPVचा संसर्ग पसरतो कसा? तर खोकताना किंवा शिंकताना उडणाऱ्या तुषारांमुळे. संसर्गग्रस्त व्यक्तीचा स्पर्श झाला, गळाभेट घेतली, हस्तांदोलन केलं तर त्याद्वारे. शिंकताना किंवा खोकताना उडलेल्या तुषारांना तुमचा स्पर्श झाला तर त्याद्वारे, आणि स्पर्श केलेला हा हात नाकातोंडाला, डोळ्यांना लावल्याने त्यातनं संक्रमण होऊ शकतं. या HMPV वरच्या उपचारांसाठी कोणतीही विशिष्ट औषधं नाहीत.
या आजारामुळं किंवा या नावामुळं विनाकारण घाबरून जायचं कारण अजिबात नाही. याच्याकरता खरं म्हणजे कोणतं औषध नाही, पण औषधाची गरज देखील नाही. म्हणजे ज्याला आपण आजीबाईचा बटवा म्हणतो तसं सर्दी खोकल्याकरता गरम पाण्याच्या मीठ टाकून केलेल्या गुळण्या, वाफ घेणं किंवा सगळं ज्याला आपण म्हणतो की काढा आणि बाकीच्या गोष्टी ह्या पुरेशा आहेत. आणि मुळात हा आजार होऊ नये याच्याकरता कुठल्या लशीची पण गरज नाही, कोणती लस नाही आणि गरज देखील नाही, कारण हा इतका सौम्य स्वरूपाचा आजार आहे.
मग या संसर्गापासनं प्रतिबंधक उपाय म्हणून काय करावं? तर नेहमीच वेळोवेळी हात धुवा, डोळ्यांना नाकाला पुन्हा पुन्हा हात लावू नका. सर्दी खोकला असेल तर मास्क वापरा, बाहेर जाणं कमी करा, लोकसंपर्क टाळा. शिंकताना खोकताना रुमालाचा वापर करा आणि तो नीट स्वच्छ करा. पौष्टिक आहार घ्या, पुरेशी झोप काढा. हा HMPV एक RNA virus आहे. यामध्ये म्युटेशन्स म्हणजे बदल होत असतात. कोविडचा व्हायरस म्हणजे SARS-CoV-2 हा देखील एक RNA virus होता. त्यामुळे आत्ताच्या HMPV व्हायरसमध्ये बदल झालाय का हे जिनोम सिक्वेन्सिंग नंतरच कळू शकणार आहे. हा विषाणू सध्या सौम्य आहे, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही असं तज्ज्ञांनी स्पष्ट केलेलं आहे. ही होती आजची.